मला वाटतं की प्रत्येक वाहिनी तसंही एक मोठं कुटुंब असतं. आम्हाला सगळ्यांना नेहमी भेटता येत नाही, पण जेव्हा वाहिनी असा काहीतरी उपक्रम करते तेव्हा मराठीच्या अख्ख्या कुटुंबाला एकत्र एका छताखाली येण्याची संधी मिळाली आहे. सो जसं आम्ही म्हणतो की महामालिकांचा महासंगम, तर तो आमच्यासाठी एकमेकांना ओळखण्यासाठी, एकमेकांबरोबर वेळ घालवण्यासाठी आहे आणि त्यानिमित्ताने मीडिया एक सण साजरा करायला आमच्याबरोबर उपस्थित आहे. याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे?
महासंगम तुम्ही आमचा पाहिला असेल जो आम्ही आधी केला होता, पारू आणि लक्ष्मी निवास या दोनच मालिकांचा होता. पण Zee Marathiनं त्यांच्या दर्शकांकरता मला असं वाटतं होळीची एक अनोखी भेट आणली आहे. 6 मालिकांचे सगळे कलाकार म्हणजे जवळजवळ 50 पेक्षा जास्त कलाकार एकत्रित बघायला मिळणार आहेत प्रेक्षकांना. आणि त्यातही अनेक 2 एपिसोड जे आम्ही स्पेशल करणार आहोत ती खरंच एक आपण ज्याला ट्रीट म्हणतो, उत्सव म्हणतो, तसंच Zee Marathi त्यांच्या दर्शकांकरता घेऊन आली आहे. मला असं वाटतं की सगळ्याच वाहिन्या असं करतात असं नाही. Zee Marathiने हे जे पाऊल म्हणा उचललेलं आहे किंवा हे जे विचार जो केलेला आहे तोच मला खूप आवडला. पण आता हर्षदा म्हणाली तसं या निमित्ताने आम्ही सगळे भेटलो, सगळ्यांनी एकत्र मजा केली आणि जी आम्ही मजा केली तितकीच मजा दर्शकांना येणार आहे. त्यामुळे होळी यावेळी प्रत्येकाकरता स्पेशल असणार आहे याबद्दल शंका नाही.
मला होळी हा सणच मुळात खूप आवडतो, कारण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये एक वेगळा जल्लोष, एक वेगळा उत्साह आहे आणि माझ्यासाठी मला रंग खेळायला खूप आवडतात, दुसऱ्यांना रंग लावायला आवडतात आणि तेवढं स्वतःही रंगायला आवडतं. आणि येस, माझ्या बाबाबरोबर मी लहानपणापासून खूप रंग खेळले, खूप नाचले. सो माझ्यासाठी होळी खूप स्पेशल, प्रत्येक होळी स्पेशल.
लहानपणीची आठवण म्हणजे लहानपणी जे म्हणजे होळी असायची, जी रंगपंचमी असायची, आमच्या चाळीत आम्ही सगळी अनेक म्हणजे सगळ्या वयोगटांची मुलं मुली किंवा काका काकू सगळे एकत्र येऊन ते आम्ही होळी खेळायचो. आणि मुख्य म्हणजे त्यात कुठल्याही आपण ज्याला काय म्हणूया इनिबिशन किंवा त्यात कुठलीही एक
बरोबर. मला वाटतं मुलगा मुलगी किंवा वयस्कर कोणी असं काही भेदभाव नसायचा.
काही काही असं अजिबातच नव्हतं, काहीच नसायचं. नुसते आम्ही सगळे एकत्र आहोत.
काका काकू वगैरे तेवढेच चिडायचे आपल्या दंग्याला आणि आम्ही तेवढाच दंगा करायचो.
करेक्ट. चाळीत एक मोठं कुटुंब होतं आणि ते एकत्र कुटुंब, एक्सटेंडेड कुटुंब एकत्र येऊन होळी खेळायची. त्यामुळे इतक्या वर्षातल्या त्या ज्या चाळीतली जी आम्ही होळी खेळायचो ती कधीच विसरू शकणार नाही.
प्रत्येकाच्यासाठी त्या त्या वर्षी काय दहन करायचं हा खूप वैयक्तिक गोष्ट आहे. आणि समाजात म्हणाल तर खूप गोष्टी आहेत, ते प्रत्येकालाच माहिती आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या ज्या घटना घडतात त्याप्रमाणे चांगलं वाईट ठरतं. सो मला असं वाटतं की आपण वाईटावर फोकस करण्यापेक्षा जे चांगलं आहे ते तसंच अबाधित राहील याची काळजी घेऊया.
आणि फक्त एकच गोष्ट की अनेक ज्या आपल्याला खटकणाऱ्या गोष्टी किंवा न आवडणाऱ्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी नक्कीच आहेत. पण कसं होतं बऱ्याच वेळा की होळीच्या दिवशी फक्त आपण बोंब मारतो आणि हे उद्यापासून करणार नाही, परवापासून करणार नाही असं करतो आणि रंगपंचमीच्या 2 दिवसानंतर सगळं विसरलं जातं, पुन्हा तसंच सुरू होतं. तर जरी हे प्रत्येकाने ठरवायचं आहे, प्रत्येकाला खटकणारी किंवा प्रत्येकाला न आवडणारी किंवा जसं आता हर्षदा म्हणाले तसं अनेक गोष्टी आहेत, तर त्याची लिस्ट करण्यापेक्षा प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवावं. पण मी एवढंच म्हणेन की ते नंतर पाळावं सुद्धा.